शाळेत उशिरा येणाऱ्या विद्यार्थ्यांना उठाबशा काढण्याची शिक्षा एका शिक्षिकेने दिली. त्यामुळे शाळेतील एका मुलीचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर ही शाळा अनधिकृत इमारतीत सुरू असल्याचे समोर आले होते. त्यातच आता इयत्ता नववी आणि दहावीचे वर्गसुद्धा अनधिकृतपणे भरवले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे आता शाळेला जिल्हा शिक्षण विभागाने नोटीस बजावली आहे. वसईच्या सातिवली परिसरातील श्री Hanumant Vidya Mandir या शाळेत शिकविणाऱ्या एका शिक्षिकेनं शाळेत उशिरा येणाऱ्या विद्यार्थ्यांना उठाबशा काढण्याची शिक्षा दिली होती. उठाबशाची शिक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांमध्ये इयत्ता सहावीमध्ये शिकणाऱ्या एका मुलीचा देखील समावेश होता. शाळेत उठाबशा काढल्याने तिची प्रकृती खालावून उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी वालीव पोलिसांनी संबंधित शिक्षिकेच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तर दुसरीकडे शिक्षण विभागाने या घटनेनंतर चौकशी सुरू केली आहे. त्यामुळे या प्रकरणाच्या वेळी अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. Hanumant Vidya Mandir या शाळेला आठवीपर्यंत वर्ग भरवण्याची मान्यता आहे. असे असतानाही त्यांनी इयत्ता नववी आणि दहावीचे अनधिकृत वर्ग भरवले आहेत. त्याचप्रमाणे आर टी ई कायद्यामधील तरतुदीनुसार या शाळा व्यवस्थापनाचे काम नसल्याची बाबसुद्धा चौकशीतून समोर आली आहे. परिणामी माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांकडून संबंधित शाळेला इयत्ता नववी आणि दहावीचे अनधिकृत वर्ग नजीकच्या शाळेत तातडीने समायोजित करण्याबाबत नोटीस बजावण्यात आली. त्याचप्रमाणे चौकशी समितीला आढळलेल्या त्रुटींबाबत खुलासा सादर करण्याबाबतही शाळा व्यवस्थापनाला नोटीस बजावण्यात आली असल्याची माहिती शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे. Hanumant Vidya Mandir या शाळेत इयत्ता नववी आणि दहावीचे जवळपास सत्तर ते ऐंशी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी या विद्यार्थ्यांना जवळच्या शाळेत तत्काळ समायोजित करा आणि तसा अहवाल सादर करा अशी नोटीस जिल्हा परिषद पालघर माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी यांनी शाळेला दिली आहे. तसेच या संदर्भात तत्काळ कार्यवाही न झाल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशाराही शिक्षण विभागाकडून देण्यात आला आहे. शिक्षण विभागाने संबंधित शाळेला नोटीस दिली असून आठ दिवसांची मुदत देण्यात आली आहे. मुदतीत प्रक्रिया पूर्ण न केल्यास गुन्हा दाखल केला जाईल असे उपशिक्षणाधिकारी माधव मते यांनी सांगितले आहे.